नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये एकदा पुन्हा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे बदलापूरला, म्हणजे कालच आलो होतो भाऊबीजसाठी. तर आता आम्ही चाललो आहे, मी आणि माझा भाऊ, <clears throat> Kondeshwar वॉटरफॉलला. तिकडे काय आहे देऊळ वगैरे शंकर मंदिराचं, ते आज बघायला जाणार आपण बदलापूरला कोंडेश्वरला. तर आता आपण आलो आहे इकडे वेदन एम्पायरमध्ये भावाच्या घरी. इकडनं आता आपण ॲक्सिसची चावी घेतली स्कूटीची, ती घेऊन आता आपण जाणार आहे कोंडेश्वर बदलापूरला. तर आता त्या ब्लॉगमध्ये काय धमाल मस्ती येणार ते तुम्हाला आज बघायला भेटणार आहे आणि तो स्पॉट कसा आहे कोंडेश्वरचा ते आज तुम्हाला बघणार आहे, त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आता आपण ईस्टला जात आहोत, तर हा फ्लायओव्हर आपल्याला घ्यायला लागतो. हा ब्रिज आपल्याला ईस्टला सोडतो. बरोबर आहे. घेतलं घेतलं. येताना जाऊ ना खाली.
I am Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks. Name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks.
Share, subscribe, and comment. Love you guys. Thanks.
Dam मस्त असं निसर्ग
किती लांब आहे?
जायचं तेवढं काय.
असं वाटतं कुठेतरी वेगळीकडे आलो ना.
हा, वाटत नाही ना बदलापूर मध्ये आलो आपण.
मस्त वाटत. हा ना, ते सीन आहे.
भाऊ, मंदिर कुठे आहे?
हो हो, वातावरण बघ.
फोटो वोटो काढणार, एक नंबर वातावरण.
रस्ता कसला आहे भाई,
नशीब रस्ता तरी मस्त आहे.
खरंच वाटत नाही यार बदलापूर आहे.
बघा, हा आहे कोंडेश्वर वॉटर डॅम. बघा डॅम, इकडे पोरं आता एन्जॉय करतात बघा इकडे. हा पण स्पॉट मस्त आहे फोटो वोटो काढण्यासाठी. हे बघा. हे समोर लोकांनी जागा घेतल्यात बघा आणि फार्म हाऊस वगैरे बांधले तिथे वरती. असं वाटतं कुठेतरी आपण सिमला, कुलू मनालीला आल्यासारखं वाटतंय आम्हाला. ते स्वतः पोहोचले आता आपण. ते आता गाडी
इथे आता आपण कोंडेश्वरला आलो आहोत. आपण बाईक लावूया आणि दर्शन घेऊया. इथे आता आपण बाईक लावत आहोत. सुंदर असा नजारा.
आता आपण आलोय कोंडेश्वरला. हा बघा, एक समोर इथे कोंडेश्वरला आहे धबधबा छोटा. आता पाणी कमी झाले सध्या. आणि आपले मंदिराचं प्रवेशद्वार बघा. श्री क्षेत्र कोंडेश्वर. हा, तिथे काढूया ना, तेव्हा तिथं आहे.
हे बघा, आता पुढे आपण चाललो आहे मेन ठिकाणी कोंडेश्वरला, जिकडे धबधबा आहे तिकडे चाललो आता आपण. आणि बघू शकता एक नंबर अशी स्वच्छता ठेवली इकडे. बदलापूरून एक 4.5 किलोमीटर आहे, पण आतमध्ये जरा, पण चांगला स्पॉट आहे बघा कोंडेश्वर. हां, हे काही नदीचं पाणी वगैरे आहे इकडे आणि पुढे तो कोंडेश्वर आहे. तो आपण वॉटरफॉल बोलतो ना, तो पुढे आहे, तो पण दाखवतो तुम्हाला मी. पहिला आपण मंदिरात जाऊन, देवळात जाऊन दर्शन घेऊया. इथे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल ठेवून पुढे जाऊया आपण.
आपल्याला नाही आहे.
हा आहे कोंडेश्वरचा वॉटरफॉल. सध्या बंद करून ठेवला आहे लोकांनी, लॉक लावले, आता खाली उतरता येणार नाही. तर देवळाचा मी शूट करतो. आणि समोर गणपती मंदिर पण आहे तिकडे. आताच आमचं कोंडेश्वरचं दर्शन घेऊन झालेलं आहे, पण वॉटरफॉलच्या आतमध्ये जाता आलं नाही. तिथे वॉटरफॉल बंद करून ठेवलं आहे. ते जाण्याची जी जागा आहे ती लॉक करून ठेवलेली आहे, पण बाहेरून दिसत होता वॉटरफॉल. तिकडनं आम्ही शूट केलं. पण खूप अशी शांतता जागा आहे इकडे. खूप अशा फॅमिलीज आल्या इकडे, स्वतः येऊन इकडे जेवण वगैरे बनवतात आणि खातात. भंडारा पण असतो तर समोर इकडे. तर आता आम्ही चाललो आहे पुन्हा घरी बदलापूरला.
नक्की विजिट करा.
आणि स्पॉट खूप एक नंबर आहे कोंडेश्वर. पावसाळ्यात अजून मस्त वाटतो.
पण पावसातून बंद असतं.
पावसाळ्यात थोडं बंद करतो वॉटरफॉल, पण आता आलो आम्ही.
खूप जास्त
आणि समोर येताना जे काही दृश्य भेटले आम्हाला बघायला खूप छान आहेत. तर समोर तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो बघा.
बटरफ्लाय.
हे बघा समोर निसर्ग बघा. तर मी झूम करून दाखवतो ती घरं. हे बघा, असं वाटतं आपण जे निसर्गरम्य चित्र काढतो ना तसं चित्र काढलेलं आहे समोर बघा. आणि काढण्यासाठी पण एक स्पॉट मस्त आहे. समोर हा ब्रिज वगैरे आहे मस्त, खूप छान आहे कोंडेश्वर.
तिकडे पण मंदिर आहे.
हो, तुम्हाला यायचं असेल तर बदलापूरला उतरायचं. बदलापूर ईस्टला उतरून तिकडे गाड्या आहेत कोंडेश्वरला यायला. प्रायव्हेट गाडीने पण तुम्ही येऊ शकता, रिक्षा करून पण येऊ शकता.
रिक्षा आहे.
बदलापूरवरून एक 5 किलोमीटर आतमध्ये आहे इकडे कोंडेश्वर म्हणून. खूप छान आहे प्लेस, आम्हाला आवडला. आता आपण घरी निघतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि सध्या माझे व्हिडिओ येत नव्हते. सध्या मी कोंडेश्वरला अशी धावती भेट दिली होती, पण खरोखर इकडचं आवडलं मला निसर्ग. काहीतरी एकदम फुरसतमध्ये आलं पाहिजे फॅमिलीला घेऊन. खूप चांगला स्पॉट आहे.
त्यांना विचारू ना. इथं धनगर धबधबा कुठे माहिती? बहुतेक आता पाणी पण असेल बा.
खूप छान असं वातावरण आहे इकडे. तर जावंसं पण वाटत नाही, पण माझ्या भावाला गाडी द्यायची आहे, त्याला जायचं आहे कामाला, म्हणून आम्ही धावती भेट दिली होती कोंडेश्वर वॉटरफॉलला. त्या माझे यूट्यूबला व्हिडिओ कमी येत होते, कारण सध्या मी इंस्टाग्रामला जास्त काम करत असल्यामुळे. पण आता मी पुन्हा चालू केलं आहे ब्लॉग. एक एक नवीन तुम्हाला गोष्ट दाखवून आता सध्या आज मी बदलापूरपासून चालू केलं आहे ब्लॉग. पहिला आपण दाखवला आहे कोंडेश्वर वॉटरफॉल. उद्या पण आम्ही एका ठिकाणी जाणार आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर आपलं नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये. नंतर tata, bye bye, take care.